ही कुस्ती परंपरा सत्ययुग, द्वापारयुग, त्रेतायुग, कलियुग अशा अनेक युगात कुस्ती खेळली जाते. जैन धर्मशास्त्र, पुराण, रामायण, महाभारत, बायबल प्रत्येक धर्मग्रंथामध्ये कुस्तीचा उल्लेख आढळतो. पुराण कालामध्ये कुस्ती चार प्रकारे खेळली जात होती. हनुमानची कुस्ती, जांबवंती कुस्ती, जरासंधी कुस्ती आणि भीमसेनी कुस्ती. काही कुस्ती प्रकारामध्ये प्रतिस्पर्ध्याला ठार मारलं जात होतं. आणि नितीन ढवळे आखाड्यावरती आला का? गणेश अवताडे आखाड्यावरती चला. गणेश अवताडे दुसरा पुकार. आपला जोडीदार नितीन ढवळे आखाड्यावरती आलेला आहे. इनाम रुपये 7,000 रुपयाची कुस्ती. उद्घाटनाची एक रोमहर्षक, चित्तथरारक, तुफानी आणि तगडी आजच्या मैदानामध्ये स्टार कुस्ती लागणार आहे. सर्वांनी नागुशेठ कोळेकर या गावचे दानशूर व्यक्तिमत्व यांच्या शुभहस्ते या कुस्तीला सुरुवात होणार आहे. आणि या कुस्तीला सरपंच म्हणून वीर हनुमान कुस्ती केंद्र म्हसवडचे वस्ताद पोपट रुपनवर आखाड्यावरती चला. एका चांगल्या कुस्तीला चांगले पण लाल मातीसाठी
काय
योगदान देणार ही मंडळी.
दिसतंय? दाखवतोय तुम्हाला. हो, दिसतंय, युट्यूबला दिसतंय. मिसळ आहे, हे मिसळ आहे.
हलगीवाले हो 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 थांबा. नितीन ढवळे हात वरती करा. या गावचा अस्सल आणि मानाचा तुरा आटपाडीला सराव करतो. शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी इंटरनॅशनल पहलवान नामदेव बडरेंचा पट्टा आहे. तर गणेश अवताडे हात वरती करा. खवस सराव करतो.
भारत भोसले यांचा पट्टा आहे. अशी आजच्या मैदानामधील स्टार कुस्तीला सुरुवात होते आणि या कुस्तीला सरपंच म्हणून पोपट रुपनवर वस्ताद. कुस्ती कशी दिली जाईल आणि कशी दिली जाणार नाही याची दोन्ही पैलवानला समज दिलेले पोपट रुपनवर वस्तादांनी. शबास, खणखणीत दंड ठोकला. वाघ सिंहाची लढत चालू झाली. तोंड मिटा, कुस्ती बघा. एका आनंदाच्या क्षणाला मुकचा. 100 रुपये इनामचे सगळे पैलवान मैदानच्या पश्चिमेला जायचं आहे. मैदानच्या पश्चिमेकडील गेट कडून एंट्री करायची आहे मैदानमध्ये. 100 रुपये 200 रुपये इनामचे सगळे पैलवान मैदानच्या पश्चिमेला जायचं आहे.
आणि हप्ते बांधण्याचा प्रयत्न गणेश अवताडेचा. खेमी डावाची पकड धरण्याचा प्रयत्न होता नितीश ढवळेचा, नितीन ढवळेचा. चड्डीला हात टाकला, पाय काटण्याचा प्रयत्न होता नितीन ढवळेचा. दोन्ही पैलवान समसमान आहेत. वाली सुग्रीवाची जोडी लागल्यासारखी वाटायला लागलेली आहे. रामालाही प्रश्न पडला होता, वाली कुठला आणि सुग्रीव कुठला. 100 रुपये 200 रुपये आमचे सगळे पैलवान मैदानच्या पश्चिमेला जावा. आणि सुंदर कलाजंग करा की टाळ्या. वाटत नाही का घरात एखादा असला असावं? नुसत्या घेतल्या दर्शन केल्या बिशा म्हणजे सगळं होत नसतं. घरात एखादा असला असतं की बांधाचं गवत कापायला कोण येत नसतं. आणि सुंदर पोकळ गिस्सा मारण्याचा प्रयत्न, हाताची नोंदर काढली. पंच सतर्क आहेत. चकार गर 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 फिरायला लागला. कुस्ती बघा, कुस्ती बघा बघा. हाताची नोंदर काढण्याचा प्रयत्न आहे नितीन दवेचा. आडव्या हाताची पकड काढण्याचा प्रयत्न होता, पण ते जाणलेलं आहे गणेश अवताडेनं. घिस्साचे अनेक प्रकार, पोकळ गिस्सा, फौजदारी गिस्सा. हाताची नोंदर काढली आणि डावा गुडघा खडा करून निघून जाण्याचा प्रयत्न आहे गणेश अवताडेचा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये नितीन दवे विजयी झाला. शाबास, बल्ले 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 बल्ले. सुनील शेठ कोळेकर अध्यक्ष यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. नागू शेठ कोळेकर यांच्याकडून नितीनसाठी 100 रुपयाचं बक्षीस. नागू शेठ कोळेकर यांच्याकडून नितीनसाठी 500 रुपयाचं बक्षीस. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. गावातील पंचमंडळींना विनंती, छोट्या कुस्त्या आखाड्यावरती घ्या.
नोबल ट्रेडिंग कंपनी सोलापूर यांच्याकडून नितीन ढवळेसाठी 100 रुपयाचे इनाम आलेला आहे. बक्षीस सत्पात्री दान याला बक्षीस म्हणतात. घरातही पैसा असतो, परंतु पैसा आणि बक्षीस यामध्ये फरक आहे. घरातही पाणी असतं, मंदिरातही पाणी असतं. घरातील पाण्याला पाणी म्हणतात तर मंदिरातील पाण्याला तीर्थ म्हणतात. बक्षीस कशासाठी दिलं जातं? पैलवानची जोड उत्तरोत्तर वाढत जावी यासाठी बक्षीस दिलं जातं.
कुणाकडून?
माजी सरपंच मारुती सरपंच यांच्याकडून नितीन ढवळेसाठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. 100 रुपये इनाम मधील एक छोटी कुस्ती लागते. भरतराज गायकवाड कारखेलचा हात वरती कर आणि अथर्व शिंगाडे म्हसवडचा. भीमराव राघू कोळेकर यांच्याकडून नितीनसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. हलगीवाले हो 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 हो. कृष्णा लकडे हात वरती कर. कृष्णा लकडे हात वरती कर आणि साहिल कोळेकर धुळदेव. सुनील कोळेकर यांचा चिरंजीव आहे तो. सुनील शेठ कोळेकर यांचा चिरंजीव आखाड्यावरती लढायला लागला. या कुस्तीला पंच द्या. जयवंत कोळेकर पंच म्हणून आखाड्यावरती चला.
निळकंठ चौगुले यांच्याकडून शिंगाडीला 2000 रुपये बक्षीस. काशीनाथ रुपनवर पंच म्हणून आखाड्यावरती चला. काशीलिंग रुपनवर पंच म्हणून आखाड्यावरती चला. कुस्ती लागते कृष्णा लकडे हातवरती कर. गावातील जुनी पैलवान मंडळी पंचाचं काम पाहण्यासाठी आखाड्यावरती चला. पंच हे न्यायदेवता असतात. निपक्षपणे निर्णय देणारे न्यायाधीश म्हणजे पंच असतात. मैदानमध्ये 4 कुस्त्या चालू आहेत छोट्या गटातील. जयप्पा कोळेकर पंच म्हणून आखाड्यावरती चला, आपली नियुक्ती झालेली आहे. जयप्पा कोळेकर पंच म्हणून आखाड्यावरती चला. आणि निकाल टाकण्याचा प्रयत्न, पंचाचा निर्णय अंतिम. संपलेल्या कुस्तीमध्ये टिचभर छाती पण सुप्पा एवढं काळीज असणारा महालिंगांना खांडेकरचा पट्टा श्रीराम कुस्ती संकुल म्हसवड विजय झाला. महालिंग अण्णा खांडेकर यांचा पट्टा विजय झाला. महालिंग अण्णा खांडेकर, नवनाथ खांडेकर, नाना खांडेकर, भाऊ भावांची त्रिमूर्ती जोडी या सातारा जिल्ह्यातील एक अस्सल कुस्तीतली जाणकार मंडळी. साहिल कोळेकर यांनी पकड मजबूत केलेली आहे. अमर डवळे म्हसवड हातवरती कर. शेखर रुपनवर धुळदेव. अचानक पैलवान आहेत दोन्ही पण. उद्यापासून तालमीत जाणार आहे म्हणायला लागलेले आहे. साहिल कोळेकर पुढची कारवाई करा. शबास. आणि आता उद्या लंगोट घालून तालमीत जायचं. छोट्या कुस्त्या आतमध्ये सोडा. छोट्या कुस्त्या अजून 2 कुस्त्या आतमध्ये सोडा.
पडला की पाडला यापेक्षा लढला कसा हे महत्वाचं आहे. सत्यजित ढवळे हात वरती कर, नरेंद्र गुरव हात वरती कर, चला आखाड्यावरती. आणि हाताची नौंदर काढण्याचा प्रयत्न आणि सुंदर गिस्सा. शबास, उलटी उडी करा की टाळ्या. आज या मैदानामध्ये नंबर 1 ला कुस्ती होणार आहे. विक्रम भोसले आणि मनोज माने या महाराष्ट्रातील एक अव्वल दर्जाची कुस्ती आज या मैदानामध्ये नंबर 1 ला होणार आहे. आणि कुस्ती लागते विश्वजीत ढवळे म्हसवड विरुद्ध राजवीर राजगे पिंपरी. चला आखाड्यावरती. भरतराज गायकवाड कारखेल हातवरती कर विरुद्ध संग्राम रुपनवर म्हसवड. विजय पैलवानला कॅशियरकडे आतील पंचांनी घेऊन यायचा विनंती आपणाला. विजय पैलवान आणि पराजय पैलवान कळत नाही आणि पैलवानची चिठ्ठी घेऊन अर्थ खात्याकडे यायचं आहे. 3 कुस्त्या चालू आहेत, 3 पंच आहेत, 2 छोटी मुलं लढून बाहेर गेलेले आहेत. सुंदर असा कुस्ती मैदान आहे या धुळोबा देवाच्या यात्रेच्या निमित्तानं. हे कुस्ती मैदान संपन्न होण्यासाठी गावगाड्यातील अनेक मंडळींचं योगदान आहे. या कुस्ती मैदानासाठी कुणी तनानं, कुणी मनानं, कुणी धनानं, कुणी कायेनं, कुणी वाचेनं, कुणी प्रत्यक्ष, कुणी अप्रत्यक्ष गावातील गट तट पंथ जात भेद बाजूला ठेवून सहकार्य केलेलं आहे. त्या सर्वांचंही स्वागत आहे. राजवीर साळुंके खडकी विरुद्ध अभि जाधव देवापूर. 100 रुपये इनामची कुस्ती लागते.
आजच्या मैदानामध्ये नंबर 1 ला कुस्ती होणार आहे. पैलवान मनोज माने, कुस्ती सम्राट अस्सल पैलवान असलम काजी यांचा पट्टा शिवछत्रपती कुस्ती संकुल कुर्डुवाडी विरुद्ध पैलवान विक्रम भोसले, भारत भोसले यांचा पट्टा आणि चिरंजीव. या कुस्तीचे सौजन्य आहेत श्री अशोक शेठ कोळेकर, श्री गणेश ज्वेलर्स पुणे, श्री भीमराव शेठ कोळेकर आणि जय हनुमान ज्वेलर्स राजस्थान यांच्या सौजन्यानं पुरस्कृत आजची नंबर 1 ची कुस्ती आहे. नंबर 2 ची कुस्ती आहे पैलवान भैया देशमुख श्रीराम कुस्ती संकुल म्हसवड आणि वैभव गावडे वीर हनुमान कुस्ती केंद्र आटपाडी. या कुस्तीचे सौजन्य आहेत doctor Appasaheb Gutukade, medical consultant,
Hello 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 Laxman Dhawale पंच म्हणून आत या. लक्ष्मण ढवळे.
Shri Janardan Sheth Virkar, Nagoba petroleum Mhaswad. Omkar Bodre हातवरतीकर आणि अविराज कटके अशी 100 रुपये नामधील कुस्ती लागते. चला आखाड्यावरती. दिघंचीचा पैलवान प्रेक्षणीय कुस्ती करून विजयी झाला. 300 रुपये इनामचे सगळे पैलवान चड्डी लंगोट करून तयार राहा. सर्व पैलवानला सूचना आहे, वेळेत आला नाही तर आपली कुस्ती बाद केली जाईल, असा यात्रा कमिटीचा कंडका निर्णय आहे. 300 रुपये इनामचे सगळे पैलवान चड्डी लंगोट करून तयार राहा. यशराज रुपनवर म्हसवड हातवरती का. 500 रुपये 700 रुपये सगळ्या पैलवांनी तयारी लागा. इनाम रुपये 300, 500, 700 रुपयाचे सगळे पैलवान तयारी लागा. आखाडा मोकळा पडायला लागलेला आहे. पैलवान आखाड्यावरती चला. पैलवान आखाडा मोकळा पडायला लागलेला आहे, आखाड्यावरती चला. आखाड्यावरती फक्त एकच कुस्ती चालू आहे.
300 रुपये आखाड्यावरती चला. बाबासाहेब रुपनवर म्हसवड विरुद्ध समर्थ राऊत आटपाडी. हर्षद गायकवाड कारखेल विरुद्ध मासा पैलवान म्हसवड. दुर्गेश दोलताडे म्हसवड विरुद्ध संकेत करे पळशी. हर्षवर्धन गायकवाड कारखेल विरुद्ध प्रथमेश गारे म्हसवड. रोहन गायकवाड कारखेल विरुद्ध युवराज ढवळे म्हसवड. सोहम कोडलकर म्हसवड विरुद्ध संतोष मदने आटपाडी. कृष्णा लकडे बचेरी विरुद्ध धीरज ढवळे धुळदेव. 500 रुपये 300 रुपये सगळे पैलवान आखाड्यावरती चला. 300 रुपयाचे पैलवान 2 मिनिटाच्या आत आखाड्यावरती आला नाही तर आपला गट बाद केला जाईल याची नोंद घ्या. 300 रुपयाचे सगळे पैलवान 2 मिनिटाच्या आत आखाड्यावरती आला नाही तर 300 रुपयाचा गट बाद केला जाईल याची नोंद घ्या.
हॅलो, समाधान आयवळे माईकी संपर्क साधायचा आहे. समाधान आयवळे.
ओमकार बोडरे म्हसवड हातवरती कर. ओमकार पुकळे पुकळेवाडी 200 रुपये नामची कुस्ती लागते. या कुस्तीला पंच द्या. बाबासाहेब रुपनवर हातवरती कर. समर्थ राऊत आटपाडे हातवरती कर. कुस्ती सुरू करा.